भेट देण्याचं मुख्य कारण होतं, गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी एक एम आय डी सीमध्ये खूप मोठी आग लागली आणि आग लागल्यानंतर जवळजवळ आठ लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि हे मृत्यू झाल्यानंतर ती नेमकी काय परिस्थिती होती, त्या आग लागण्याची नेमकी कारणं काय होती आणि आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी नेमक्या काय अडचणी आल्या की ज्यामुळं ही परिस्थिती उद्भवली, असे काही विषयावर आज महापालिकेमध्ये आम्ही चर्चा केली. फायरवाली लोकं होती, एम आय डी सीची लोकं होती, एम आय डी सीच्या बांधकाम विभागाची लोकं होती, महापालिकेची लोकं सगळी होती. त्या संदर्भात आज आणि खास करून मी पोलिसांनाही बोलवून घेतलं आज की पोलिसांनी याच्यावर काय कारवाई केली, पोलिसांच्या तपासामध्ये याच्यामध्ये कोण दोषी आढळले, याही संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला मी या ठिकाणी बोलवलं होतं. पण ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर काही गोष्टी खूप अडचणीच्या असल्याचं निदर्शनास आपल्या येतं. उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे आणि व्यवसायिकांना पाठबळ दिलं पाहिजे, ही आपल्या महाराष्ट्राने काम करणं असतं. पण Solapur शहर आपण बघितलं कॉटनचा व्यवसाय करणारं एक खूप मोठं हब आहे. आणि याच्यामध्ये हे व्यवसाय करत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये त्या एम आय डी सीमध्ये खूप पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था ती अडचणीत आलेली आहे. त्यासोबत प्रत्येक कारखान्याने फायरचे जे नियम पाळले पाहिजेत त्या बाबतीत खूप गंभीर परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा बऱ्यापैकी आयुक्त महोदयांनी घेतलेला आहे. ऐंशी टक्के कारखान्यामध्ये फायरची कुठली व्यवस्था नाही. एखाद्या कारखान्यात आग लागली तर ती कशी विझवावी, किंवा काही ठिकाणी सिलेंडर आहेत ते दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष त्याला रिफिलच केलं नाही, ते मुदत संपून गेलेली आहे. किंवा <clears throat> अशी गंभीर परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये तातडीनं जे ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम आहे त्याची माहिती घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी फायरची व्यवस्था नाही त्या कारखान्याची माहिती घेण्याची सूचना दिलेली आहे. ज्या ठिकाणी रस्ते नाही त्या रस्त्याची व्यवस्था काय करायला लागेल याच्याविषयी आहे. पण ज्या कारखान्याजवळ फायर